सुमित्रा लाडात वाढलेली मुलगी होती. तिच्या वडिलांनी तिला कधीच कोणतीही गोष्ट कमी पडू दिली नव्हती. शिक्षण, छंद आणि स्वाभिमान सगळं तिच्या जगण्याचा भाग होता. पण लग्नानंतर तिचं आयुष्य संपूर्ण बदललं. विनायकरावसोबत लग्न होऊन सुमित्रा सासरी आली. विनायक शांत, प्रामाणिक आणि मेहनती होता. त्याने तिला खूप आधार दिला. पण कुटुंबाच्या दृष्टीने सुमित्रा फक्त एक बाहेरची सून होती. तिच्या सासूला, कमलाबाईला सुमित्रा कधीच पसंत नव्हती. "तू एवढं शिकून काय केलंस? घर सांभाळण्याची लायकीच नाही," असं म्हणून त्या सतत तिचं मन दुखवत. सुमित्राच्या सासरचं घर मोठं होतं. तिथे सासू-सासरे, दीर शैलेश, नणंद स्वाती आणि विनायक राहायचे. पण या सगळ्यांमध्ये सुमित्राचा त्रास सुरू होता. स्वाती, जी आपल्या आईच्या शब्दाला देवाचं वचन मानायची, नेहमीच सुमित्राला खाली पाडण्याचा प्रयत्न करायची. "तू एवढं गोड गोड बोलून आईचं मन वळवण्याचा प्रयत्न करतेयस," असं म्हणत तिने एकदा सुमित्राला संपूर्ण कुटुंबासमोर अपमानित केलं. सुमित्रा या अपमानाला सामोरी जात राहिली, पण तिचं मन आतून खचत होतं. तिनं शिकलेलं असणं, चांगल्या घरातून येणं आणि हुशार असणं यामुळे कुटुंबाला वाटत होतं की ती दिखावा करत आहे. सासरे देखील सून मुलीसारखी नसते, ती फक्त घर सांभाळायचं काम करते, असे म्हणून तिच्या अस्तित्वाला कमी लेखायचे. एके दिवशी कमलाबाईच्या अलमारीतून काही पैसे गायब झाले. घरभर शोधाशोध झाली, पण कुठेही काही सापडलं नाही. कमलाबाई थेट सुमित्राकडे बोट दाखवत म्हणाल्या, "तूच घेतले असणार. याआधीही तुझ्या खर्चावर लक्ष गेलं होतं माझं. तुझ्या माहेरच्या सवयी इथे नकोत." सुमित्राचं काळीज जणू चिरलं गेलं होतं. तिने कितीही सफाई दिली तरी कोणी ऐकायला तयार नव्हतं. विनायक ऑफिसच्या कामात व्यस्त असल्याने त्यालाही हक्काने बोलायला वेळ नव्हता. "मी असं काहीही केलं नाही," असं सांगताना तिच्या डोळ्यातून अश्रू होते. पण घरातल्या सगळ्यांनी तिला दोषी मानलं होतं. त्या रात्री सुमित्रा खूप रडली. तिचा स्वाभिमान नेस्तनाबूत झाला होता. पण दुसऱ्या दिवशी तिने ठरवलं की ही परिस्थिती बदलायची आहे. तिला घरातील लोकांचा विश्वास संपादन करायचा होता. ती स्वतःला सिद्ध करणार होती, पण शांतपणे आणि संयमाने. विनायक तिला समजावत म्हणाला, "सुमी, मी तुझ्यावर विश्वास ठेवतो. तू फार कष्ट करत आहेस. पण ही वेळ आहे तुझ्या हुशारीने वागायची, सगळ्यांना तुझं खरं रूप दाखवायची." या शब्दांनी सुमित्राच्या मनात थोडीशी शांतता निर्माण झाली. सुमित्राने ठरवलं की आधी घरातल्या सगळ्यांच्या सवयी आणि व्यवहार समजून घ्यायचे. ती प्रत्येक गोष्टीकडे बारकाईने पाहू लागली. शैलेशचा उधळपट्टीचा स्वभाव. शैलेश महागड्या वस्तूंवर पैसे खर्च करत असे, पण सगळ्यांना तो कंजूस असल्याचा भास द्यायचा. स्वातीची कुरकुर. स्वाती आपल्या मित्रांसाठी घरातून पैसे चोरायची, पण ती कधीच त्याची कबुली देत नसे.
कमलाबाईची अडाणी विचारसरणी, सासू कायमच सुमित्रावर टीका करत, या सगळ्याचा सुमित्राने काळजीपूर्वक अभ्यास केला. तिने लक्षात ठेवलं की फक्त तिची मेहनत पुरेशी नव्हती, तिला घराची जबाबदारी सांभाळतानाच आपलं खरं मूल्य सगळ्यांना दाखवायचं होतं. सुमित्राने ठरवलं की आता कुठल्याही आरोपाला शांतपणे तोंड देणं थांबवायचं. ती प्रत्येक वेळी स्वतःचा बचाव करत होती, पण आतून तिचा आत्मविश्वास वाढत होता. तिने घराचं आर्थिक व्यवस्थापन हळूहळू हातात घेतलं. कमलाबाईच्या रोजच्या कामात तिच्या चुका दाखवल्या आणि त्या सुधारण्याचे मार्ग सुचवले. स्वाती आणि शैलेशच्या खर्चाच्या सवयीवर लक्ष ठेवले. त्यांच्या चुकीच्या निर्णयावर परिणाम होऊ नये यासाठी तिच्या नवऱ्याच्या मदतीने योजना आखली. सुमित्रा आता फक्त एक सून नव्हती, ती कुटुंबासाठी एक आधारस्तंभ बनत होती. पण तिला माहीत होतं की अजून लांबचा पल्ला गाठायचा आहे. सुमित्राचं सासरी आयुष्य सुरू झालं होतं, पण दिवसेंदिवस तिला होणारा त्रास वाढत होता. घरातील प्रत्येक सदस्य तिच्या स्वाभिमानावर वार करत होता. तिला वाटत होतं की आपण कितीही चांगलं केलं तरी सासरच्या लोकांच्या नजरेत आपण कायम दोषीच राहणार. पण तिने स्वतःशीच ठरवलं होतं, संयम ठेवायचा आणि योग्य वेळी योग्य उत्तर द्यायचं. कमलाबाई सुमित्राच्या प्रत्येक कृतीत चूक शोधत असे. तिने केलेल्या स्वयंपाकावर टीका करणं, घरातील काम योग्य पद्धतीनं न केल्याचा आरोप करणं, हे नेहमीचं सुरू होतं. एके दिवशी सुमित्राने रोजच्यापेक्षा वेगळा गोड पदार्थ केला. सगळ्यांनी त्याची तारीफ केली, पण कमलाबाईंनी तोंड वाकडं करत म्हटलं, "गोड पदार्थ काय कामाचा? घरात सगळं बिघडतंय आणि ही बाई गोडधोडात गुंग आहे." सुमित्राला आतून खूप वाईट वाटलं, पण ती शांत राहिली. तिला समजत होतं की ही वेळ आहे सहनशीलता दाखवायची. पण मनात ठरवलं की प्रत्येक वागणूक लक्षात ठेवायची. स्वाती सुमित्रावर नेहमीच राग काढत असे. ती तिला कायमच कमी लेखण्याचा प्रयत्न करायची. "आमचं कुटुंब इतकं प्रतिष्ठित आहे आणि तू इथे येऊन काहीही सिद्ध करू शकत नाही," असं ती म्हणायची. एकदा स्वातीने सगळ्यांसमोर सुमित्राला बोललं, "आई, हिचा स्वभाव गोड आहे म्हणून आपण गृहीत धरतोय, पण कदाचित ही आपल्याला फसवत असेल." त्या दिवशी सुमित्राला खूप रडायला आलं. तिने विचार केला, हे सगळं खोटं असूनही लोकं मला सतत खोटं ठरवत आहेत. पण मला हार मानायची नाही. तिने ठरवलं की स्वातीच्या वागणुकीमागचं कारण शोधायचं. शैलेश, सुमित्राचा दीर, कुटुंबाच्या पैशांचा उधळपट्टीने वापर करत असे. त्याला फक्त स्वतःचे ऐशोआरामाचे जीवन महत्त्वाचे होते. तो मित्रासोबत महागड्या पार्ट्यांमध्ये जात असे आणि त्याचं बिल घराच्या पैशातून फेडलं जात होतं.
एकदा सुमित्राला अलमारीतील पैशांचा हिशोब करताना काही गोष्टी लक्षात आल्या. पैसे कमी होत होते, पण कुटुंबाला त्याबद्दल काहीच माहिती नव्हती. सुमित्राला शंका आली की शैलेश यामागे असू शकतो. कमलाबाईंचे पती नरेशराव हे एक शांत आणि थोडेसे कडक स्वभावाचे होते. त्यांना वाटायचं की सून फक्त काम करण्यासाठी आहे. घर सांभाळणं आणि आदराने वागणं एवढंच तिचं काम असतं. ते म्हणायचे, सुमित्रा त्यांच्या नजरांमध्ये कधीच चांगली ठरत नव्हती. एकदा त्यांनी सुमित्राला विचारलं, "तुला एवढं शिकवून तुझ्या घरच्यांनी काय मिळवलं? तू काही कमावत नाहीस, मग शिक्षणाचा उपयोग काय? " सुमित्रा शांत राहिली. ती फक्त मनात म्हणाली, "तुम्ही आज माझं शिक्षण निरुपयोगी म्हणताय, पण एक दिवस तेच माझं सर्वात मोठं शस्त्र बनेल. " घरात कमलाबाईंच्या दागिन्यांच्या अलमारीतून एक महागडा हार गायब झाला. कमलाबाईंनी कोणताही विचार न करता सुमित्रावर चोरीचा आरोप केला. "आमच्या घरात असं कधीच घडलं नाही. हीच नवीन आहे, म्हणजे तिनेच केलं असणार," त्या ओरडल्या. सुमित्रा खूप अपमानित झाली. तिने कितीही सांगितलं की आपण तसं काहीही केलं नाही, तरी कोणी तिचं ऐकायला तयार नव्हतं. स्वातीही तिला दोषी ठरवत म्हणाली, "आई, मला तर आधीपासूनच शंका होती की कशी गोड बोलून सगळ्यांना फसवते." विनायक त्यावेळी घरात नव्हता. त्याने हे सगळं ऐकलं तेव्हा त्याला खूप राग आला. पण तो शांत राहून सुमित्राला सांत्वना देत म्हणाला, "तू काहीही चुकीचं केलं नाहीस हे मला माहीत आहे. पण सध्या शांत राहा. वेळ आल्यावर सगळ्यांना तुझं खरं रूप कळेल." या सगळ्या अपमानामुळे सुमित्रा खचली होती. पण तिनं ठरवलं की आपला आत्मविश्वास गमवायचा नाही. ती प्रत्येकाच्या वागणुकीचा अभ्यास करू लागली. तिने घरातील लोकांच्या सवयींवर लक्ष ठेवायला सुरुवात केली. कमलाबाईंचं विरोधाभास असलेलं वागणं एकीकडे त्या सुमित्रावर संशय घेत होत्या. पण दुसरीकडे सुमित्राचं कौशल्य त्यांना कामासाठी हवं होतं. स्वातीची चिडचिड होऊ लागली होती. स्वातीने काही खर्च कमलाबाईंपासून लपवले होते, पण सुमित्राला त्या खर्चाचा हिशोब मिळाला. शैलेश बेफिकीर झाला होता. शैलेशच्या पार्टी खर्चाची यादी सुमित्राने पाहिली आणि त्याचं वास्तव समजून घेतलं. सुमित्राने या सगळ्या गोष्टी व्यवस्थित नोंदवल्या. ती फक्त वेळेची वाट पाहत होती. सुमित्राने यानंतर कधीही कोणाच्या आरोपांना प्रत्यक्ष उत्तर दिलं नाही. ती शांत राहून आपलं काम करत राहिली. पण आतून ती एका मोठ्या योजनेसाठी तयारी करत होती. तिने घरातील आर्थिक व्यवस्थापनावर लक्ष ठेवायला सुरुवात केली. प्रत्येक खर्चाची नोंद ठेवत कोण चुकीचं वागतंय याचा अभ्यास केला. तिने विनायकरावांच्या मदतीने एक गोष्ट ठरवली, सर्वांसमोर सत्य उघड करायचं. सुमित्राला माहिती होतं की नाती फक्त विश्वासावर टिकतात. त्यामुळे तिनं ठरवलं की एकदा सगळं सत्य उघड झालं की सगळ्या नात्यांचा एक नवा आरंभ सुरू करायचा.
सुमित्राला आता तिच्या सासरच्या घरात, जिथे सगळीकडे संशय, अपमान आणि तिरस्कार होता, तिथेच एक नवी दिशा निर्माण करण्यासाठी सज्ज झाली होती. तिच्या आयुष्यातील अनुभवांनी तिला शिकवलं होतं की प्रतिकाराचा मार्ग निवडायचा असेल तर त्यासाठी संयम, हुशारी आणि योग्य वेळ याचा वापर आवश्यक आहे. सुमित्राने सर्व घरातील लोकांच्या सवयीवर लक्ष केंद्रित केलं. ती कुठेही जास्त बोलत नसे, फक्त त्यांचे छोटे छोटे व्यवहार समजून घेत राहिली. सुमित्राने एके दिवशी शैलेशच्या खोलीत त्याच्या टेबलावर एक रिसीट पाहिली. ती रिसीट एका महागड्या हॉटेलची होती, जिथे त्याने पार्टी केली होती. रिसीट पाहून तिला कळलं की त्याच्या हौशीमुळे घरातले पैसे उधळले जात होते. स्वाती कधीकधी फोनवर बोलताना हळू आवाजात बोलायची. एकदा सुमित्राने तिच्या फोनवरून एका मैत्रिणीला पैसे उधार दिल्याचं ऐकलं, पण ती पैशाची मदत कशी करत होती हे घरात कुणालाच ठाऊक नव्हतं. सुमित्राला कळलं की कमलाबाईंचं वागणं खूप विरोधाभासपूर्ण होतं. ज्या त्या गोष्टींवर टीका करायच्या, त्याच गोष्टी स्वतः करत असत. सुमित्रा या सगळ्या गोष्टी समजून घेत होती. ती हे ठरवून टाकलं होतं की याच गोष्टी तिच्या शस्त्र बनतील. घरात आर्थिक ताण निर्माण झाला होता. कमलाबाईंनी एके दिवशी सगळ्या घरातील लोकांना बोलावून स्पष्ट केलं की आपल्या घराचा खर्च सध्या खूप वाढलाय. सगळ्यांनी जरा काटकसरीने वागायला हवं. यावेळी सुमित्राने पहिल्यांदाच आवाज उठवला, "आई, आपण सगळे मिळून खर्चाचं व्यवस्थापन करूया. मला वाटतं, जर आपल्याला पैसे जपायचे असतील तर सगळ्या खर्चाचं योग्य नियोजन केलं पाहिजे." कमलाबाईंना तिचं बोलणं खटकलं. त्या म्हणाल्या, "तू हे सगळं बोलायची लायकी ठेवत नाहीस. आम्हाला आधीपासून माहिती आहे कसं वागायचं ते." सुमित्रा गप्प राहिली. पण तिने ठरवलं की या चर्चेचा शेवट तिच्याच पद्धतीने करायचा. शैलेशची उधळपट्टी घराच्या आर्थिक संकटाचं एक प्रमुख कारण होतं. सुमित्राने हे सत्य सगळ्यांसमोर उघड करण्याची योजना आखली. एक दिवस सगळं कुटुंब जेवायला बसलं असताना सुमित्राने मुद्दाम विषय काढला. "शैलेशदादा, तुम्ही एका महागड्या हॉटेलात गेल्याचं ऐकलं. त्या पार्टीबद्दल आम्हाला काही सांगणार नाही का?" शैलेश घाबरून म्हणाला, "असं काही नाही. मी माझे पैसे खर्च करतो." सुमित्राने हळूच ती रिसीट काढून कमलाबाईंच्या समोर ठेवली. "माझा उद्देश कुणाला अपमानित करायचा नाही, पण हा खर्च घराच्या आर्थिक ताणाला अजून वाढवतोय." कमलाबाई संतापल्या, "शैलेश, हे काय आहे? तू असं वागतोस आणि आम्ही इथे घराचं व्यवस्थापन कसं करायचं याचा विचार करतोय." शैलेश गप्प बसला. त्याने काहीही उत्तर दिलं नाही. पण त्याचं खरं स्वरूप घरात उघड झालं होतं. सुमित्राने स्वातीच्या वागणुकीचं निरीक्षण सुरू ठेवलं होतं. एकदा ती स्वातीच्या खोलीत गेली. तिथे तिने काही महागड्या वस्तू आणि नवीन कपडे आढळले. त्या वस्तू घरच्या उत्पन्नातून विकत घेतलेल्या नव्हत्या, हे तिला लगेच समजलं. तिने एका छोट्या चिठ्ठीवर लिहून ठेवलं, "तुम्ही या वस्तूंचा हिशोब द्याल का?" स्वातीला त्या चिठ्ठीला उत्तर दिलं नाही, पण तिच्या चेहऱ्यावर अपराधी भाव होता. सुमित्राला हे जाणवत होतं की स्वातीच्या मनात भीती आहे. ती थांबली नाही.
एका कौटुंबिक कार्यक्रमात तिने विषय काढला, "स्वाती, तुझे नवीन कपडे खूप सुंदर आहेत. कुठून घेतलेस? " स्वाती घाबरून म्हणाली, "असंच, एका मैत्रिणीने दिले. " सुमित्रा शांतपणे म्हणाली, "मैत्रिणीकडून असे महागडे कपडे मिळणे दुर्मिळ आहे. घरात आर्थिक अडचण असताना हे खर्च कसे शक्य आहेत, हे मला फक्त जाणून घ्यायचं होतं. " कमलाबाई स्वातीवर चिडल्या, "हे सगळं खोटं आहे का? " स्वाती गप्प बसली. तिचा खोटेपणा समोर आला होता. कमलाबाईंना नेहमी वाटायचं की त्या नेहमीच बरोबर आहेत. पण एके दिवशी सुमित्राने त्यांच्या जुन्या सवयीवरून सत्य उघड केलं. त्या सतत सुमित्रावर टीका करत होत्या की ती घरचं व्यवस्थित काम करत नाही. सुमित्रा शांतपणे म्हणाली, "आई, तुम्हाला माझ्या स्वयंपाकात दोष दिसतो, पण तुम्हीच अनेक वेळा अन्न वाया घालवलं आहे. माझं बोलणं चुकीचं वाटत असेल तर मी उदाहरण देऊ शकते. " कमलाबाई चिडल्या, पण सुमित्राने त्यांच्यासमोर जिथे जिथे चुका झाल्या त्या दाखवल्या. त्या क्षणी घराचं वातावरण थोडं शांत झालं. पण कमलाबाईंच्या मनात मात्र सुमित्राविषयी थोडा आदर निर्माण झाला. सुमित्राने घरातील प्रत्येक सदस्याला हळूहळू त्यांचं चुकतंय हे दाखवायला सुरुवात केली. तिने घरातील आर्थिक हिशोब व्यवस्थित मांडला, खर्चाचं प्रमाण कमी करायला उपाय सुचवले. प्रत्येकाला त्यांच्या जबाबदाऱ्या स्पष्ट केल्या. सगळ्यांना हळूहळू जाणवलं की सुमित्रा फक्त एक सून नाही, तर या घराचं खऱ्या अर्थाने व्यवस्थापन करणारी स्त्री आहे. सुमित्राच्या संयम, सहनशीलता आणि हुशारीने अखेर घरातील वातावरणात बदल घडवून आणण्यास सुरुवात केली होती. ती अजूनही सगळ्यांसाठी एक सून होती, पण आता तिच्या प्रत्येक कृतीमागे एक विचारसरणी होती: घराचं कल्याण आणि स्वतःचं अस्तित्व सिद्ध करणं. सासरचं घर आता तिच्या विरोधात नव्हतं, पण तिच्या यशस्वी परिवर्तनाचा प्रवास अजून पूर्ण झाला नव्हता. कमलाबाईंच्या अपमानास्पद वागणुकीनंतरही सुमित्रा त्यांच्या प्रत्येक छोट्या गोष्टीत मदत करत होती. एकदा कमलाबाई अचानक आजारी पडल्या. त्या वेळेस स्वाती आणि शैलेश कुठेही दिसत नव्हते. सुमित्राने कमलाबाईंची स्वतः काळजी घेतली. औषधं आणणं, वेळेवर अन्न बनवणं आणि डॉक्टरांशी बोलणं हे सगळं तिनं केलं. कमलाबाईंनी पाहिलं की ज्या सुनबाईला त्या नेहमी दोष द्यायच्या, तीच आज त्यांच्या काळजीत गुंतून राहिली होती. त्या मनोमन गप्प झाल्या, पण अजूनही त्यांनी सुमित्राच्या कामाचं कौतुक केलं नव्हतं. स्वातीच्या वागण्याने सुमित्रा खूप दुखावली होती. पण सुमित्राला माहिती होतं की स्वातीला योग्य धडा शिकवायचा असेल तर तिला तिच्या वागण्याची फळं भोगावीच लागतील. एकदा स्वातीने परत कुणालाही न सांगता पैसे लपवून ठेवले होते.
ती खरेदीसाठी गेली होती, पण तिच्या वागण्यामुळे घरात आर्थिक अडचण आली. सुमित्राने स्वातीला थेट बोलावलं आणि स्पष्ट सांगितलं, "स्वाती, ही वेळ आहे घराचं कल्याण करायची. प्रत्येकजण काही ना काही त्याग करत आहे आणि तू मात्र स्वतःसाठीच विचार करतेस." स्वातीने प्रथम याकडे दुर्लक्ष केलं, पण एक दिवस ती स्वतः अडचणीत सापडली. तिने एका मैत्रिणीकडून उधार घेतलेल्या पैशांसाठी मैत्रीण तिला सगळ्यांसमोर बोलवून दोष देत होती. त्यावेळी सुमित्राने स्वातीचं समर्थन केलं आणि तिची मदत केली. स्वातीला आपली चूक लक्षात आली आणि तिने सुमित्राची माफी मागितली. शैलेश अजूनही सुमित्राच्या निरीक्षणाखाली होता. त्याला घरातल्या आर्थिक व्यवस्थेचं गांभीर्य समजत नव्हतं. एके दिवशी त्याच्या मित्राने त्याला मोठ्या रकमेची मागणी केली. शैलेश तयार झाला, पण सुमित्राने त्याला रोखलं. "दादा, ही रक्कम जर तुम्ही दिलीत तर आपल्याला पुढच्या महिन्यात घर चालवणं कठीण होईल." शैलेशला प्रथम राग आला, पण त्याला जाणवलं की सुमित्रा केवळ कुटुंबाचं हित पाहतेय. त्याने रक्कम देण्याचं टाळलं आणि त्यानंतर त्याच्या खर्चावर नियंत्रण ठेवायला सुरुवात केली. सुमित्राने कधीही कोणाशी भांडण केलं नव्हतं, पण ती प्रत्येक गोष्टीत न्याय मिळवण्यासाठी ठाम होती. तिच्या सासरच्या मंडळींना आता जाणवत होतं की तिच्या विचारांमध्ये नेहमीच एक चांगला हेतू असतो. एके दिवशी घरातील सर्व सदस्य जेवायला बसलेले असताना नरेशराव म्हणाले. "सुमित्रा, तुझ्या प्रयत्नांमुळेच घरात सुधारणा झाली आहे. तुझा स्वभाव शांत असला तरी तू सगळ्यांना योग्य प्रकारे शिकवतेस." कमलाबाईंनी प्रथम गप्प बसून ऐकलं, पण शेवटी त्या म्हणाल्या, "हो सुमित्रा, मला वाटतं की तुला मी जेवढं कमी लेखलं, तेवढं तू स्वतःचं स्थान सिद्ध केलं आहेस. मी तुझ्या संयमाचं आणि हुशारीचं कौतुक करते." या सगळ्या गोंधळात सुमित्राला कमलाबाईंच्या भूतकाळाचा एक गुपित पैलू सापडला. त्या एकेकाळी खूप तडजोडी करूनच या घराची जबाबदारी सांभाळत होत्या, पण त्यांचे स्वतःचे स्वप्न अपूर्ण राहिले होते. सुमित्राने त्यांना एक दिवस विचारले, "आई, तुमचं काही स्वप्न होतं का, जे पूर्ण होऊ शकलं नाही?" कमलाबाईंनी प्रथम टाळण्याचा प्रयत्न केला, पण शेवटी त्या म्हणाल्या, "हो, मला शिक्षिका व्हायचं होतं. पण कुटुंबासाठी मी ते स्वप्न विसरले." सुमित्राने ठरवलं की कमलाबाईंना त्या स्वप्नांच्या जवळ नेण्याचा प्रयत्न करायचा. ती त्यांना वाचनालयात घेऊन गेली, जिथे त्या मुलांना गोष्टी सांगायला लागल्या. हळूहळू कमलाबाई यामध्ये रमायला लागल्या. घरातील लोकांवर लक्ष देताना सुमित्राने तिच्या स्वतःच्या आयुष्याचा विचार केला. तिला नेहमी वाटत होतं की तिने स्वतःसाठी काहीतरी करायला हवं. ती विनायकशी बोलली, "मला काहीतरी काम करायचंय, जे माझ्या शिक्षणाचा उपयोग करून केलं जाईल." विनायकने तिला संपूर्णपणे पाठिंबा दिला. "तुला काय करायचंय ते ठरव, मी तुझ्यासोबत आहे." सुमित्राने एका स्थानिक महिलांसाठी सुरू असलेल्या स्वयंसहायता गटाशी संपर्क साधला. तिने तिथे शिकवायला सुरुवात केली आणि महिलांना आत्मनिर्भर बनवण्यासाठी मदत केली. हळूहळू तिचं हे काम कौतुकास्पद ठरलं.
सुमित्राच्या कामाचं फळ दिसायला लागलं. तिच्या प्रयत्नामुळे घरात आर्थिक स्थैर्य आलं. तिच्या सासूसासऱ्यांनी तिचं मनापासून कौतुक केलं आणि स्वाती शैलेश तिला एक मार्गदर्शक मानायला सुरुवात केली. कमलाबाईंनी एके दिवशी सुमित्राला मिठी मारली आणि म्हणाल्या, "तुला मी खूप त्रास दिला, पण तू मला एक आई म्हणून सुधारायला शिकवलंस." सुमित्राने तिच्या संयम, हुशारी आणि मेहनतीने घराचं वातावरण पूर्णपणे बदललं होतं. सासरच्या घरात आता तिचा सन्मान वाढला होता. पण तिचा प्रवास इथे थांबला नव्हता. तिला आता कुटुंबाला एकत्र आणून त्यांचं स्वप्न पूर्ण करायचं होतं. सुमित्राने महिलांच्या स्वयंसहायता गटात काम करताना त्यांच्यात एक विश्वास निर्माण केला. ती महिलांना व्यवसायाच्या संधी शोधायला मदत करत होती. महिलांसाठी शिक्षण आणि कौशल्य प्रशिक्षण वर्ग सुरू केले गेले. तिच्या मार्गदर्शनाखाली अनेक महिला आत्मनिर्भर बनल्या. या यशाचा कुटुंबावर खूप सकारात्मक परिणाम झाला. कमलाबाई, ज्या सुमित्रावर कधीही विश्वास ठेवत नव्हत्या, त्यांनीच तिच्या कामाचं कौतुक केलं. "सुमित्रा, तुझ्यामुळे मला जाणवलं की बदल करणं खूप कठीण नसतं, फक्त स्वीकारायला शिकलं पाहिजे." सुमित्राच्या सकारात्मक दृष्टिकोनाने शैलेशवरही परिणाम झाला. तो पूर्वी मित्रांसोबत वेळ घालवण्यात गुंतलेला असायचा, पण आता त्याने स्वतःसाठी नवीन ध्येय ठरवलं. एक दिवस तो सुमित्राकडे येऊन म्हणाला, "वहिनी, मला माझं भविष्य सुधारायचं आहे. तू मला काहीतरी सुचवशील का?" सुमित्राने त्याला शांतपणे सांगितलं, "तुला जे करायला आवडतं ते शोध आणि त्यावर काम कर. मेहनत आणि प्रामाणिकपणा नेहमीच यश मिळवून देतात." शैलेशने एका छोट्या व्यवसायाची सुरुवात केली. त्याच्या मेहनतीला सुमित्राचं मार्गदर्शन मिळालं आणि त्याला चांगलं यश मिळवायला सुरुवात केली. स्वातीच्या वागणुकीत आता सकारात्मक बदल होता. ती कधीही न विचारता पैसे उधळत नव्हती आणि घरात मदत करत होती. सुमित्राने एक दिवस तिला जवळ घेतलं आणि सांगितलं, "स्वाती, तुझ्यात खूप क्षमता आहे. तू जर स्वतःवर विश्वास ठेवला तर मोठं काहीतरी साध्य करू शकतेस." स्वातीने स्वतःचा फॅशन डिझायनिंगचा अभ्यास पुन्हा सुरू केला आणि सुमित्राच्या प्रोत्साहनाने एका छोट्या कामातून मोठं पाऊल टाकू शकली. कमलाबाईच्या मनातलं शिक्षिका बनण्याचं स्वप्न सुमित्राला नेहमी आठवत होतं. एक दिवस सुमित्राने त्यांच्या गावातल्या शाळेशी संपर्क साधला आणि तिथे मुलांना गोष्टी सांगण्यासाठी कमलाबाईंना नेलं. त्या शाळेत मुलं त्यांचं बोलणं ऐकून आनंदी झाली. हळूहळू त्या शाळेच्या नियमित कार्यक्रमात सहभागी होऊ लागल्या. कमलाबाईंच्या चेहऱ्यावर समाधान होतं. ज्या गोष्टीसाठी त्या वर्षानुवर्षं वाट पाहत होत्या, ती आता साकार होत होती. सुमित्राच्या प्रयत्नामुळे घरातील सर्व सदस्यांनी त्यांच्या चुका मान्य केल्या होत्या आणि प्रत्येकाने स्वतःमध्ये सुधारणा केली होती.
नरेशराव यांनी सुमित्राच्या कामाचं कौतुक करताना तिचं कौटुंबिक व्यवस्थापन मान्य केलं. शैलेश याने स्वतःला कामात गुंतवलं आणि कुटुंबाला आर्थिक मदत देऊ लागला. स्वाती तिच्या स्वप्नांच्या मागे लागून तिने स्वतःसाठी एक नवीन ओळख निर्माण केली. कमलाबाई त्यांना शिक्षिकेच्या रूपात एक नवीन जीवन मिळालं होतं. सुमित्राला एकदा तिच्या गटाने एक मोठं यश मिळवलं. त्या गटाने तयार केलेल्या वस्तू बाजारात विकल्या गेल्या आणि त्यांना खूप चांगला प्रतिसाद मिळाला. त्या यशाचं श्रेय सुमित्राने तिच्या कुटुंबालाही दिलं. ती म्हणाली, "तुमच्या पाठिंब्यामुळेच मी हे सगळं करू शकले." विनायकने सुमित्राकडे पाहून म्हटलं, "तुझ्या कष्टामुळे आपलं घर केवळ घर नाही राहिलं, तर एक कुटुंब बनलं आहे." सुमित्राच्या शांत संयमाने आणि प्रगल्भतेने सगळं कुटुंब एकत्र आलं. सुमित्रा केवळ घराची सून नव्हती, तर त्या कुटुंबाची प्रेरणा बनली होती. तिच्या आयुष्याने प्रत्येकाला शिकवलं की संघर्ष कितीही कठीण असला तरी संयम, प्रामाणिकपणा आणि योग्य दृष्टिकोन यांनी त्या संघर्षाला जिंकलं जाऊ शकतं. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे तुम्ही कमेंटमध्ये कमेंट करून सांगू शकता. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. जय श्री कृष्णा.